जसजशी साधना प्रगत होत जाते, आंतरिक चेतना ही सत्य गोष्ट आहे अशी जाणीव जेव्हा आपल्याला व्हायला लागते, तस तसं आपल्याला आणखीन काय काय जाणवायला लागतं बघा. तर आंतरिक चेतना हे असं एक स्थान आहे की जिथे अतिशय सघन अशा स्वरूपाची शांती आहे, प्रकाशाचंच ते स्थान आहे, आनंदाचं स्थान आहे, दिव्य प्रेमाचं स्थान आहे. आपल्याला ईश्वराशी जवळीक तिथे अनुभवायला येते आणि तिथेच आपल्याला श्रीमाताजींची उपस्थितीसुद्धा जाणवते असं श्रीअरविंद इथे म्हणतात. आपण जसजसे अंतरंगात शिरायला लागू तसतसे ईश्वर म्हणून जो कोणी आहे त्याचे जे काही गुणधर्म आहेत, त्याच्या जी गुणवैशिष्ट्य आहेत, ती सगळी गुणवैशिष्ट्य त्यांची जाणीव आपल्याला व्हायला लागते. तोपर्यंत आपल्याला सघन शांती म्हणजे काय, दिव्य प्रेम म्हणजे काय, दिव्य प्रकाश म्हणजे काय, त्या कशा कशाची जाणीव नसते, किंवा ईश्वर आपल्या अंतरंगात आहे म्हणजे काय याची जाणीव नसते. ती जाणीव, ती संवेदना आता आपल्याला व्हायला लागते असं ते म्हणतात.